नमस्कार, माझे नाव Lata. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. काल मुलांना गिफ्ट मिळालं तर ते इतके खुश झाले, इतके खुश झाले. आज सकाळी सकाळी त्यांनी दोस्त मंडळींना बोलवून घेतलं खेळण्यासाठी. ते बघा कसे खेळत आहेत, दाखवते तुम्हाला. येतो खेळायला?
हा, येतो.
हा, हितांश खेळायला येतं?
आमचं मोठं आहे कॅरम आहे, मोठं.
तुमच्याकडे मोठा आहे? हा.
आणि स्कॅटन पण आहे.
हा का?
स्कॅटन.
aaradhya, तुला नाही खेळायचे का?
नाही.
का नाही खेळायचं? aaradhya आमची अभ्यास करते इकडे. आरू ये ना. आरू ये, aaradhya ये. नाही यायचं?
वाह, या या, फिर से फिर से ये इधर नहीं, इधर देखा, झील दिया ना.
छान वाटलं, बरं वाटलं ना आता? काय असं बसून खेळताना जरा बरं वाटतंय, है ना? हं.
अच्छा, क्या तो है इसे गया. इधर मार, इधर मार, तो इधर इधर मार, इधर रखना, इधर रखना.
हा, तो शिकवतोय, शिकवतोय. खेळ, तसंच खेळायचं, बरोबर आहे.
गया, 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 तीन गया, तीन गया, तीन गया. ये भी गया, ये भी गया. नहीं, वो नहीं गया, वो इधर ही था.
atharv, आज शाळा एकच तास आहे हा का?
आज माझा बर्थडे कर.
तुझा बड्डे वेळ आहे अजून, मे मध्ये आहे तुझा बड्डे.
तेव्हा शाळा असणार.
aaradhya, कसं आहे ताक?
छास.
छास.
मटर.
छास आहे, छास.
तिखट आहे.
मसाला छास आहे ते. जेवा. जास्त मेकअप करत नाही मी, फक्त पावडर लावायची, ड्रेस घालायचा, झाले तयार.
ए बाबू, हात लाव.
Happy birthday to you.
आता हे याला फुकायला सांग. हे फुकायला सांग त्याला. भारती. तू नाही तिला.
इथे या बसू इला. नाही ऐकत ते, सांग. हा, उकडी पडाक झाला तर माका पडाक जायचं. आता देवाच्या समोरच गेला.
कुठे गेले पंकज?
बेवड्यांचे फोटो काढ.
काय सगळे फोटो काढत?
उकडी पडाक झाला तर नाक फुटायला. हे बघ, मस्त
किती छान दिसतंय मग.
सोनू.
हे असं असं फोटो काढून ठेवलं तर काय होणार म्हणजे?
सोनू, आमच्या काढ. मग काय जर झालं फास्ट गाडीचं, मग टिटवाळ्याने काय नाही गेलो आपण? काय ग?
41 मिनट से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है। ये लोकल ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला इन
तुम्हाला का नाही मामा, तुम्हाला नेलं का नाही तुझ्या आतूकडे?
अगं, खूप लांब होतं ते, त्यामुळे नाही नेलं, समजलं?
पुढच्या वर्षी नेणार.
पुढच्या वर्षी?
न्यायचं.
अगं, ट्रेनचा प्रवास होता आणि येताना खूप गर्दी मिळाली असती, त्याच्यामुळे नाही नेलं, समजलं? नाही तर मी जवळ असतं ना, मी नेलं असतं. येताना परत प्रॉब्लेम होतो ना, मग काय करणार आपण सांग? कळलं? कळलं?
जेवली तू?
हा.
काय जेवली?
राईस खाया.
राईस खाल्ला आणि?
आणि मोठं पनीर खालो.
मोठं पनीर खाल्लं.
लोला खालो.
आणि दोस्त मंडळीने काय दिलं तुला?
रोज म्हणतो.
तुझ्या दोस्त मंडळीने काय नाव? अय्यो, पाडू नको. काय काय पण हे काय दिलं?
पास्ता.
पास्ता दिला?
हा.
आवडला?
हा.
नक्की खाल्लास का मग तू? मग तो मला ठेवलाय?
हा.
अगं बाई, माझ्यासाठी ठेवला.
हा.
Thank you दीदी.
मी नाही ठेवला, आता नाही ठेवला.
बघ, म्हणजे अथर्वला माझी किती काळजी आहे, तुला काळजी नाहीये.
अरे आता नको होतं.
म्हणजे नको होता म्हणून तुम्ही मला ठेवला?
हा.
शाणे आहे तुम्ही. हे बरं आहे.
Bye bye.
Bye.